उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण. लेखक डॉक्टर वि रा आपटे. अभिवाचन दीप्ती थोरात. नमस्कार श्रोते हो, आपण ऐकत आहात डॉक्टर वि रा आपटे लिखित उपनिषदांचे वैज्ञानिक विवरण या ग्रंथातील केनोपनिषदातील तृतीय खंडातील प्रथम भाग. केनोपनिषदातील सत्तावीस पैकी पंधराव्या रुचेने या भागाची सुरुवात होते. पान क्रमांक ऐंशी. चला तर मंडळी, निघूया या श्राव्य प्रवासाला. ब्रह्मः देवेभ्यो विजिज्ञे तस्य ब्रह्मणो विजये देवा अमहीयन्त त ऐक्षन्त अस्माकं एवायं विजयः अस्माकं एवायं महिमेति. देवांचा विजय ब्रह्मानेच मिळविला. त्या ब्रह्माच्या विजयामुळे देव मोठे झाले. आमचाच हा विजय, आमचाच हा मोठेपणा असे त्यांना वाटू लागले. पुन्हा एकदा ह या एकाक्षरी अव्ययाचा वापर या मंत्रात आढळतो. यावरून हे उपनिषद भाषाशास्त्राचे दृष्टीने महाभारतपूर्व असावे. हा काल ऋग्वेदानंतर तीन ते चार हजार वर्षांनंतरचा असावा. ऋग्वेदातही एकाक्षरी शब्द आढळतात. असो, हे उपनिषदही प्राचीन असावे. विषय भाषातज्ञांनी अभ्यासावयाचा आहे. ब्रह्माने देव विरुद्ध दानव व राक्षस यांचे युद्धात देवांच्या बाजूने मदत केल्याने देवांनी विजयश्री खेचून आणली. देवांचा अहंकार वाढला. ते म्हणू लागले, आम्हीच मोठे व आम्हीच पराक्रमी. येथे ते ब्रह्माला विसरले. देव सुद्धा अहंकारी असतात हे या मंत्रावरून स्पष्ट झाले. माणसे काय, शास्त्रज्ञ काय, संत महंत सुद्धा काही गोष्टी चांगल्या झाल्या की त्याचे श्रेय आपल्याकडे घेतात व तशी आत्मप्रौढी समाजात गातात. व त्या चांगल्या गोष्टी त्यांचे मध्ये कशा आल्या, कोणी आणल्या याविषयी ते यत्किंचितही पर्वा करीत नाहीत.
श्रेय सारे आपल्याकडे ओढून घेतात. यातच ते आपल्या अहंकाराची जोपासना करतात. चौदाशे वर्ष जगलेला तपस्वी चांगदेव अनेक शिष्यांसह स्वतः वाघावर बसून हाती सापाचा चाबूक घेऊन आकाशमार्गे नेहमीप्रमाणे जात होता. गर्वाने तो तट्ट फुगलेला होता. श्री ज्ञानदेव आपल्या बंधूंच्या सह मुक्ताबाईसह स्नानोत्तर एका पडक्या भिंतीवर ऊन खात बसले होते. त्यांनी पाहिले, तपस्वी चांगदेव येत आहेत. शिष्टाचाराप्रमाणे दोन पावले पुढे जाऊन त्यांना घेऊन यावेसे वाटले. ज्ञानदेवांनी पटकन भिंतीला आज्ञा दिली, चल बाई भिंती. आश्चर्य, भिंत सर्वांसह आकाशात निघाली. तपस्वी चांगदेव ओशाळला. त्यांचे सह ते खाली उतरले. भिंत खाली आली त्यावेळी चांगदेवांचे गर्वहरण झाले होते. अहंकार खाली आला होता. सजीव वाघाला नियंत्रित केलेल्या चांगदेवाने निर्जीव भिंतीला नियंत्रित केलेले पाहिले मात्र त्याचा तपाचा अहंकार संपला. येथे देवांना युद्ध विजयाचा अहंकार आला आणि ब्रह्माने त्यांचा अहंकार कसा जिरवला ती हकीकत पुढे पहा. तद्ध एषां विजज्ञौ तेभ्योः प्रादुर्बभूव तत्न व्यजानत किमिदं यक्षमिति. मंत्र पंधरा अ. ब्रह्मदर्शनाने देवांचा अहंकार गळला. ब्रह्माने त्यांचा तो अहंकार जाणला. ते देवासमोर प्रकटले. देवानी ते ब्रह्म ओळखले नाही, हे काय अद्भुत आहे, असा या मंत्राचा अर्थ आहे. देवांचा अहंकार वाढल्याचे ब्रह्माने जाणले व ते ब्रह्म देवासमोर प्रकटले. त्या स्वरूपासही कोणत्याही देवाने ओळखले नाही. ही माणसे देवांची आरती करतात, समर्थ असे त्यांना म्हणतात, त्यांची पूजाही करतात. माणसापेक्षा देव समर्थ खरे, पण सर्व समर्थ नव्हेत. त्यांनाही ब्रह्माची उपासना करावी लागते. यात ते श्रेष्ठ ठरू शकतील, पण दुबळेही. मानवाने उपासना कुणाची करावी हे त्याचे स्वातंत्र्य खरे, पण त्याने हे नीटपणे लक्षात ठेवले पाहिजे की बुवा, स्वामी, महंत, संत या सर्वांपेक्षा देव श्रेष्ठ, देवापेक्षा ब्रह्म श्रेष्ठ, ब्रह्मापेक्षा अधिकार परब्रह्माचा व त्याहून सर्वश्रेष्ठ पुरुष होय.
आणि मग समजून उपासना करावी. देव मानवापेक्षा श्रेष्ठ, तसे ते दयाळू, परोपकारी, भक्तांची संकटे हरण करणारे आहेत. पुढची पुढची श्रेष्ठता उपासनेने न समजणारी. न्याय कठोर आहे. देवांनाही हाच अनुभव येत आहे. अद्भुत आहे, पण काय आहे ते कळत नाही. कळत नाही म्हणून ते स्वस्थ राहिले नाहीत. हा देवांचा विशेष. त्यांनी जाणून घेण्याचा प्रयत्न केला. ज्ञानाची व ते समजण्याची इच्छा धरली. प्रयत्न सुरू केले. हे मानवाला आदर्श आहेत. ते अग्निम अब्रुवन् जातवेद एतद्विजानीहि किम एतद् यक्षमिति तथेति तद् अभ्यद्रवत् तम् अभ्यवदत् कोऽसीति अग्निर्वा अहमस्मीति अब्रवीत जातवेदा वा अहमस्मीति तस्मिन् त्वयि किं वीर्यमिति अपीदं सर्वं दहेयं यद् इन्द्रं पृथिव्यामिति तस्मै तृणं निदधौ एतद् दहेति तद् उपप्रेयाय सर्वजवेन तद्न शशाक दग्धुं स तत् एव निववृते नैतदशकं विज्ञातुं यदेतद् यक्षमिति. ऋचा सोळावी. ते देव अग्नीला म्हणाले, जातवेदा हे जाण काय अद्भुत आहे. ठीक आहे, जातवेद म्हणाला आणि त्याचेकडे धावत गेला. ते त्याला म्हणाले, तू कोण आहेस? अग्नी आहे मी, असे तो म्हणाला, किंवा मी जातवेद आहे असे तो म्हणाला. तसे आहे तर तुझ्यात कोणते सामर्थ्य आहे? यक्ष म्हणाला. हे सर्व मी जाळीन, जे पृथ्वीवर आहे ते सर्व, अग्नी म्हणाला. अग्नीचे गर्वहरण. ब्रह्माने त्याचेसाठी गवताची काडी टाकली व हे जाळ असे म्हणाला. सर्व सामर्थ्याने तो अग्नी गवतावर धावला, पण त्याला तो जाळू शकला नाही. तेव्हा तो परतला व देवांना म्हणाला, जे हे अद्भुत आहे ते मी जाणू शकलो नाही, असा या मंत्राचा अर्थ आहे.
एक काडी अग्नी जाळू शकला नाही याचा अर्थ जाळण्याची क्रिया अग्नीच्या इच्छेवर अवलंबून नाही, तर ब्रह्माने इच्छा केली तरच ती गोष्ट होऊ शकते. अग्नीचे अशा प्रकारे गर्वहरणच झाले. या अग्नीस सर्वांनी जातवेद असे म्हटले आहे. जात म्हणजे झालेले, जन्मलेले, वस्तुरूप याविषयी पूर्ण ज्ञान असणारा. त्याची स्तुती असे म्हणून केली होती. युद्धातील पराक्रमानंतर अशा स्तुतीने तो जास्तच शेफारला होता. विजयामागील एकमेव शिल्पकार आपणच असे त्यास वाटत होते. पण शिल्पकार वेगळा होता हे त्यास आता कळून चुकले. अग्नी व ब्रह्म यक्षरूप यांचे संवादातून हे स्पष्ट झाले, पण काही झाले तरी तो देव होताच हे त्याचे पुढील कृतीवरून दिसून येते. येथे एखादा मानव असता तर त्याने आपला दुबळेपणा कबूलच केला नसता. तो म्हणाला असता, काडी जाळ असे म्हणून माझ्या सामर्थ्याचा त्याने अपमान केला, केव्हा तरी मी त्याला पाहून घेईन. लढाईत केवढा माझा पराक्रम, नुसते शत्रू सैन्य जाळून टाकले, त्यांचेवर गोलक टाकले, अग्निबाण टाकले, राक्षस सैन्य रणक्षेत्र टाकून पळून जात होते. पाण्यात शिरले तर पाणतीर त्यांचा भेद करत. हे याला कुठे माहीत आहे? ओली काडी जाळ म्हणे. सारा काही स्वतःचा बचाव त्याने केला असता जे कृतीने जमले नाही ते शब्द संधान करून जमते का पाहिले असते. सारी वकिली त्याने खर्च केली असती. पण हा देवकोटीतील अग्नी होता. जे करता आले नाही त्याची प्रांजल कबुली त्याने आपल्या सहकार्यांसमोर, इंद्रासमोर दिली. यात त्याचे मोठेपण दिसून येते. त्याशिवाय तो असेही म्हणाला, मला जातवेद म्हणाला तरीही मी ते माझ्यासमोर अद्भुत असता त्याला जाणू शकलो नाही. त्या अद्भुत यक्षाने मजशी संवादही केला, तरीही त्याचे स्वरूप मला कळले नाही. नव्हे नव्हे मी त्या चिमुकल्या गवताच्या काडीस जाळूही शकलो नाही. अग्नीचे पूर्णतः गर्वहरण झाल्याचे दिसते. याचे कारण मुख्यतः हेच आहे. अग्नी हा नियंत्रित आहे, त्याचे नियंत्रण ब्रह्माचे हातीच आहे. हाच निष्कर्ष या संवादातून निघतो.
संत जगन्मित्र नागा असे आगीतून बचावले व त्यांनी एका अभंगात आपला स्वानुभव ग्रथित केला. अग्निजाळी तरी न जळे प्रल्हाद, हृदयी गोविंद म्हणूनिया. अग्निजाळी तरी न जळती गोपाळू, हृदयी देवकी बाळ म्हणोनिया. अग्निजाळी तरी न जळती पांडव, हृदयी वासुदेव म्हणोनिया. अग्निजाळी तरी न जळे बिभीषणाचे घर, हृदयी सीतावर म्हणोनिया. जगन्मित्र नागा न जळे अग्निजाळी, हृदयी वनमाळी म्हणोनिया. भक्तवर प्रल्हाद, गोपाळ, पांडव व स्वतः जगन्मित्र नागा अग्नीने जळावयाचे ठरविले तरी ते जळू शकले नाहीत. त्यांच्या हृदयात श्रीकृष्ण भगवान होते. तर बिभीषणास अग्नीपासून श्रीरामाने तारिले. अग्नीपासून वाचलो. प्रत्ययंकारी स्वानुभव. एकदा माझ्या मेडिकल सेंटरपासून आठ ते दहा मैलावर बैलगाडीतून डॉक्टरचे कर्तव्य करण्यास जात होतो. प्रवास रात्री दहा वाजता सुरू झाला. बैलगाडीत गाडीवान, मी व अन्य दोघे व नेणारे सुजाण बैल होते. रात्री चांदणे होते. नारिवलीस जावयाचे होते. थोडे पुढे चांदणे संपले. चंद्र दिसेना. एकाएकी काळे ढग जमू लागले. गडगडाट सुरू झाला. विजा चमकू लागल्या. मध्ये कुठलेही गाव व वस्ती नव्हती. बैलगाडी वेगात जात होती. आता निसर्ग उग्र झाला. पाऊस सुरू झाला. कोसळू लागला. विजा मोठ्या गर्जना कडकडाट करीत गाडीजवळ येऊ लागल्या. आकाशातून त्यांचे लोळच्या लोळ खाली उतरून गाडी जवळून जात होते. साऱ्यांनी एकमेकांचे हात हातात धरले व मोठ्याने राम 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 सुरू केले. वरून वीज पावसाचा मारा, खाली रामाचा धावा. केव्हाही सर्वांचा कोळसा होण्याची शक्यता होती. गाडी आपली जात होती. बैल सुद्धा हे सारे मूकपणे सहन करीत गाडी ओढत होते.
गावापाशी आलो. कुणाच्या तरी पुण्याईने, कुणाच्या तरी कुंकवाच्या सामर्थ्याने वा रामानेच आमची प्रार्थना ऐकली. अग्नी वीज आम्हास जाळू शकली नाही एवढे खरे. त्या पुण्याईत बैलांचीही पुण्याई असेल. जगन्मित्र नागांचा अनुभव आला. पाचव्या कडव्यात सहाव्याची भर पडली. ब्रह्माच्या नियंत्रणाखाली अग्नी वीज असलेने त्याच्या इच्छेनेच त्याचा दाह आम्हास काहीच करू शकला नाही. दुसरे दिवशी सकाळी सूर्यप्रकाशात रात्री जसे काहीच घडले नाही असा प्रसन्न निसर्ग होता. सुटकेचा निश्वास टाकत आमचा उलट प्रवास सुरू होता. सूर्य पाहिला. देवाचे आभार. ओम शांती शांती शांती.